हे दृश्य एका घरामधलं आहे. 75 वर्षाच्या आजी आणि 80 वर्षाचे आजोबा. आता ते बोलत असताना काय गंमत घडते ते आपण ऐकूया. आजच्या या देवा शपथ खरं सांगेन ह्या नाटिकेमधला प्रवेश. स्वेटर घातलात का? थंडी किती पडली बाहेर.
नाही, स्वेटर नाही घातला, वाघोबाचं कातडं घातलंय.
अगो बाई, वाघोबा का? माझी आई म्हणायची, पार्वती तुझा नवरा शेळीसारखा गरीब आहे हो.
काय? मरू दे तुझी आई.
काय बोलणं आहे? अहो, तिला मरून 25 वर्ष झाली. आपल्याच घरी आली होती हो. अगदी एकाएकी ताप भरला आणि त्या दुखण्यातनं उठलीच नाही हो बिचारी.
तुला एक सांगू का?
काय?
तुला धक्का बसेल. तू असं कर, तुझी ती बीपीची गोळी घे आधी.
कशाला? मी सकाळी घेतली हो. तुम्ही बोला.
असं अगं, मी ते काय तुला सांगणार आहे ना, ते ऐकून तुला गोळीची गरज पडेल. भांड घे.
द्या ते भांड. आहे ती गोळी इथे. घेतली गोळी हो. सांगा आता काय ते सांगा.
पार्वती, तुला आठवतं ना की तुझी आई आपल्याकडे आली होती, आणि ती झोपाळ्यावर रात्री बसली होती आणि एकाएकी भूत भूत म्हणून किंचाळत माझ घरात गेली.
हो. होय हो, जेवण झाल्यावर झोपाळ्यावर बसली होती आणि एकाएकी आपल्या झोपाळ्याच्या मागे खिडकी आहे ना, तिथे ती कसला तरी आवाज झाला म्हणून तिने डोकावून पाहिलं आणि तिला भूत दिसलं आणि भूत भूत म्हणत किंचाळत माझघरात आली. अहो, ती बेशुद्धच पडली.
तुला सांगतो पार्वती, ते भूत नव्हतं.
म्हणजे काय? तुम्हाला कसं माहीत?
अगं, तुझी आई 1.5 महिना झाला तरी मुक्काम हलवायची चिन्ह नव्हती, म्हणून मीच ही युक्ती केली.
कसली युक्ती?
तुला सांगतो, खेळण्याच्या दुकानात जाऊन भूताचा मुखवटा घेऊन आलो आणि रात्री जेवण झाल्यावर बरं का, तुझी आई झोपाळ्यावर बसली होती तेव्हा झोपाळ्याच्या मागच्या खिडकीपाशी उभा राहिलो. तो भूताचा मुखवटा घातला, अंगावर काळी घोंगडी घेतली आणि हलकासा आवाज केला. तेवढ्या तुझ्या आईने मागे वळून बघितलं आणि भूत भूत म्हणून माझ्या
काय हो ही करणी तुमची, शोभत का तुम्हाला हे? हा, अहो तुम्ही माझ्या आईशी एक असं वागलात ते वागलातच, आणि माझ्या बाबांशी सुद्धा तुम्ही प्रतारणा केली.
बोलू देणार नाही, बोलू देणार नाही. मी तुझ्या बाबांची कसली प्रतारणा केली?
सांगते, बाबा शेवटच्या टप्प्यामध्ये अगदी अंथरुणाला खिळून होते हो, ते आजारी होते ते, आणि त्यांना आपल्या मुलीची म्हणजे माझी किती काळजी वाटायची हो, कारण तुम्हाला हा असा दारूचा जुगाराचा नाद हो, म्हणून त्यांना सतत चिंता वाटून जायची की आपल्या मुलीचं आपल्या पाठी कसं होईल.
काय? होय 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 होय, बरोबर आहे.
आणि बघा, त्यांनी तुम्हाला एकदा 1000 रुपये दिले शेवटच्या त्यांच्या टप्प्यामध्ये अंथरुणावर असताना, आणि तुम्हाला सांगितलं हे मित्राला नेऊन दे.
होय होय होय.
हो
ते 1000 रुपये बरं का पार्वती त्यांच्या मित्राला म्हणजे गणपतरावांना द्यायचे होते, म्हणून मी ते 1000 रुपये घेऊन घराबाहेर पडलो.
हो हो. आणि पण मला गणपतराव भेटले, ते म्हणाले ते 1000 रुपये तुम्ही त्यांना दिलेच नाही.
मग
अहो केलं काय त्या पैशाचं?
तुला सांगतो, तू जरा पाणी पी.
कशाला सारखं पाणी पाणी पी?
तुला सांगतो, मी 1000 रुपये गणपतरावांना दिले नाहीत ग.
ते माहितीये मला, भेटले होते गणपतराव मला वाटेत हो, पण त्या पैशाचं काय केलं ते सांगा मला.
मग सांगतो, तुला सांगतो, अड्ड्यावर जाऊन जुगार खेळलो आणि जुगारामध्ये बऱ्यापैकी हरलो आणि ते हरल्याचं दुःख विसरायसाठी बरं का बारमध्ये जाऊन दारू पीत बसलो.
हा, काय हो हे तुमचं वागणं?
काय
माझ्या बाबांना तुम्ही वचन दिलं होतं ना हो, उद्यापासून जुगार आणि दारू याला स्पर्शही करणार नाही.
कसलं? अगं उद्यापासून दारूला स्पर्श करणार नाही म्हणून सांगितलं होतं, आजपासून करणार नाही म्हणून कुठे सांगितलं?
कमाल आहे हो या माणसाची. बघा आता.
बर, मी पण आता तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे.
सांग सांग, पण तू आधी आधी तू पाणी पी.
काही नको मला पाणी. मी जे सांगणार आहे ते ऐकल्यावर तुम्हालाच पाण्याची गरज लागेल.
हा,
तुम्हीच प्या ते पाणी.
असं म्हणते ते भांडे इकडे, तू ऐकायची नाही. हा, मुलखा वेगळा तुझा हट्टी स्वभाव, त्या शेजारच्या मालतीबाईंचा स्वभाव बघ किती समजूतदार आहे तो.
होय हो, सकाळी उठल्यापासून त्या मेलीचं नाव नुसतं दातात अडकत असतो, सुपारी अडकल्यासारखं.
बरं बरं, मरू दे ती मालतीबाई, तू काय सांगणार होतीस ते सांग.
सांगते हा, आपण लग्नात एकमेकांना हार घातले आणि तुमची आत्या बेशुद्ध पडली.
हा, बरोबर. अगं बरोबर आहे. लग्नात माझ्या तिने खूप मेहनत केली, दगदग केली, म्हणून ती थकली होती. पण तुला सांगतो, माझ्या बाबांनी तिच्या तोंडावर पाणी मारलं आणि मग ती शुद्धीवर आली. पण त्यानंतर तिचं आपल्या घरी येणं जाणं जवळजवळ बंदच झालं नाही का?
नाही हो, आत्या थकली होती म्हणून बेशुद्ध नाही पडली.
मग
हा, ती का बेशुद्ध पडली हे मला माहित आहे.
काय कारण होतं? का बेशुद्ध पडली ती?
सांगते सांगते, पाणी द्या आता आधी.
आग लागो तुझ्या त्या पाण्याला. आधी सांग, आधी सांग काय झालं ते.
सांगते हा, सांगते, ऐका.
हा, हा, हा.
मी दिसायला अशी बेताची,
काय म्हणालीस?
मी दिसायला अशी बेताची,
हा, हे बरोबर बोललीस.
तेवढं अगदी बरोबर ऐकायला आलं हो तुम्हाला. हा, तर मी काय म्हणत होते?
तू म्हणत होतीस की तू अशी दिसायला बेताची.
सारखं सारखं बोलायला नको हो. हा, तेवढं तुम्हाला ऐकायला आलं बरोबर. अहो, मी अशी दिसायला बेताची, त्यामुळे कुठे लग्नच ठरत नव्हतं हो. सगळीकडून मेले नकार यायचे. शेवटी माझ्या आजीनं एक युक्ती केली बरं.
हो, तुला सांगतो पार्वती, तुझी आजी म्हणजे अगदी देव माणूस होती, देव माणूस. म्हणून तुझ्या माहेरी गेल्यावरती तुझ्या आई आजीच्या मी पहिला पाया पडत असे.
होय हो, त्याच देव माणूस आजीनं सुचवलं बरं.
काय?
हा, तुमची आत्या मला बघायला आली तेव्हा चहा पोळी घेऊन मला नाही पाठवलं.
हो. मग
अहो सांगते, माझी एक मावस बहीण वत्सला हो तिचं नाव, नाकी डोळी निटस, केस लांब सडक, गोरी गोमटी, अगदी मीना कुमारी सारखी हो. तुम्हाला आवडायची ना मीना कुमारी?
मरू दे ती मीना कुमारी, 125 वर्ष झाली, पुढे काय झालं सांग.
हा, तिच्यासारखी हो ती वत्सला दिसायला. मग आजी मला बघायला आली तेव्हा चहा पोहे घेऊन वत्सलाला पाठवलं आणि तिच्याकडे बघितल्यावर तुमची आत्या एवढी खुश झाली, सारखी तिला न्याहाळून बघत होती.
हा.
तिथल्या तिथे होकार दिला, लग्नाची तारीख सुद्धा ठरवली आणि म्हणाली, माझा भाचा माझ्या शब्दाबाहेर नाही हो जायचा, माझी पसंती तीच त्याची पसंती.
हो, बरोबर आहे.
आणि एक महिन्यात प्रत्यक्ष लग्नाच्या वेळेला घरच्यांनी बोहल्यावर मला उभं केलं, वत्सलेला नाही हो. आणि तुम्ही माळ घातलीत ना ती माझ्या गळ्यात बरं का. आणि ती माळ घालताना माझा चेहरा बघितल्याबरोबर तुमची आत्या बेशुद्ध पडली.
मला एक सांग, वत्सला सध्या कुठे असते?
हा, धन्य आहे बाबा या माणसाची. परमेश्वरा सोडव रे मला या माणसाकडून.